जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग सोळावा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. माणसाच्या आयुष्यात बहुतांशी नको ते प्रसंगच अधिक येत असावेत. म्हणूनच सामान्य माणसापासून प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी संघर्ष पत्करावाच लागतो. असंख्य वेळा नको ते सलूक करावे लागतात, नको ते स्वीकारावं लागतं आणि हे स्वीकारूनच पुढचं पाऊल टाकावं लागतं. आम्ही असे कितीतरी प्रसंग स्वीकारले आहेत. काळाने जे माथी मारलं ते हाती घेतलं आहे. प्रत्येक खेपेला तडजोड करूनच पुढचा मार्ग अवलंबिला आहे. बालवयात पित्यापासून दूर होण्याचा प्रसंग आमच्या मनाला चटका लावणाराच होता. बेचिराग झालेली जहागिरी पाहून आम्हाला ज्या यातना झाल्या होत्या त्या का कमी होत्या? सुरुवातीला स्वकीयांनी केलेली आमची अवहेलना बोचणारी नव्हती का? जावळीच्या मोऱ्यांनी तुम्हाला कोणी राजा केले हा पुसलेला सवाल ही आमच्या हृदयांतरात खुपलेली कट्ट्यारच नव्हती का? बाजी पासलकर, बाजी प्रभू देशपांडे यांचं हौतात्म्य हा आमचा काळजावर झालेला केवढा तरी घाव होता. सईने आमची साथ सोडली तो प्रसंग, दादा महाराजांचं धारातीर्थी पडणं, पिताजींनी कालवश होणं, मुरारबाजीनं देह ठेवणं, एक की दोन किती गोष्टी सांगाव्यात. या सगळ्या गोष्टी इच्छेविरुद्धच नव्हत्या का? पण आम्ही त्या स्वीकारल्या, त्या सगळ्यांशी तडजोड केली. गतकाळ विसरण्यासाठीच असतो हे तीन तीनदा मनाला बजावलं. वर्तमानाशी झगडायची बुद्धी दे असं आई भवानीला विनविलं. आणि मग मग त्यांच्याशी झुंजतच भविष्याचा मार्ग चालू लागलो, साऱ्या व्यथा वेदना विसरून. प्रथम फतह खान आला, आम्ही त्याला परतवलं. अफजल खान आला, आम्ही त्याला कायमच्यासाठी मातीत गाडलं. शाहिस्ता केवळ सुदैवानं बचावला, पण आमची दहशत घेऊन पळाला. मोऱ्यांना सुद्धा आम्हीच परास्त केले. पण पण मिर्झा राजे एक धूर्त, कर्तबगार, शूर, राजकारण धुरंधर माणसं आपच्यावर चालून आला आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली. काही काळ आम्ही गडबडून गेलो. पुढे पूर्णतः अंधार पसरल्याची जाणीव झाली आम्हाला. काय करावं हे सुचेना. आमचे मुत्सद्दी हताश झाले आणि आणि नाईलाजाने आम्ही यावर सलुखाचा तोडगा काढला. मिर्झा राजांशी सलूख हा आमच्या जीवनातील एक काळा दिवस होता. पण मिर्झा राजासारख्या पराक्रमी जिद्दी राजपूत योद्ध्याला शह देण्या इतपत आमचं बळही नव्हतं.
कारण मिर्झा राजे एक प्रचंड सैन्यदळ, अमाप द्रव्य, प्रचंड तोफा, दारुगोळा, सर्व सामग्रीनिशी दक्षिणेत उतरले होते. तेही केवळ आम्हाला समूळ नष्ट करण्याच्या उद्देशाने, दिल्लीपती आलमगीराच्या आज्ञेवरून. त्यांच्याशी दोन हात करणं निदान आम्हाला तरी अशक्य होतं. मिर्झा राजे यवनासारखे वागले नसते तर कदाचित आम्ही त्यांच्याशी कडवी झुंज दिली असती, यशा अपयशाचा विचारही न करता. पण त्यांनी रयतेला उपद्रव द्यायला सुरुवात केली. गावाच्या गाव बेचिराख केली, रयतेला वनवासी बनविलं, त्यांना दारोदार हिंडायला भाग पाडलं. आणि हे केवळ आम्ही रस्त्यावर यावे म्हणून निशस्त्र बनून मिर्झाराजांच्या छावणीत जावं लागलं आम्हाला. आणि त्याच वेळी मुरारबाजी सारखा आमचा एक अनमोल हिरा, त्या हिऱ्याला मृत्यू आला. त्या हिऱ्याचा मृत्यू पाहणं आमच्या नशिबी आलं. आम्ही सलुखांची बोलणी करतो होतो, पण त्यात आमचं मन नव्हतं. उलट आम्ही मनोमन मुरारबाजींना म्हणत होतो, मुरारबाजी, देशासाठी देह ठेवलात, पण पण आपल्या पराक्रमाने मुघलांनाही दिपविलेत. आपलं हे शौर्य मराठी मन कधीच विसरणार नाही. आपली जीवनगाथा अमर होईल. मुरारबाजी हुतात्मा झाले. त्यांचं जीवन सार्थकी लागलं, सोनं झालं त्यांचं. पण त्यामुळे दौलतीचं जे नुकसान झालं, हानी झाली, ती कशी भरून निघणार होती? मुरारबाजीसारखा आधार पुन्हा कुठे सापडणार होता? आम्ही नेताजीला म्हणालो देखील, नेताजी, आमची चूक तर झाली नाही ना? राज, कशाच्या संदर्भात बोलतात तुम्ही? मुरारबाजींच्या. दिलेर सुलतान ढवा करणार हे कळताच आम्ही मुरारबाजींना हल्ल्याची तयारी करायची आज्ञा केली होती. त्यांनी ती केलीही आणि प्रसंग पडताच पाचशे पठाण कापून काढले. पण पण अखेर त्यांना आपला देह ठेवावा लागला. राज, स्वराज्यासाठी हे होणं आवश्यक होतं. कुणाचा तरी पराक्रम मोगलांच्या डोळ्यात भरणं भाग होतं. मुरारबाजीच्या कर्तृत्वानं आपण हे साधलंय. दिलेर सारखा माणूसही धास्तावला आहे. राजे, मुरारबाजीचा मृत्यू पुरंदरावर लिहिला होता, तो टलणार होता का? आपण फक्त निमित्त बनलात एवढंच. नेताजीने आमचं सांत्वन केलं, पण मुरारबाजींच्या मृत्यूचं दुःख आमच्या उरात कायमच्यासाठी घर करून राहिले. पिताजींच्या मुक्ततेच्या मोबदल्यात आम्ही ज्या वक्ती कोंढाणा दिला होता त्यावेळी आमच्या मनाला असंख्य यातना झाल्या होत्याच. आज दुर्दैवानं केवळ रयतेच्या हितासाठी आम्हाला आम्ही महत् प्रयासाने गोळा केलेले तेवीस गडकोट मोगलांच्या हवाली करावे लागले होते. आमच्यावर हा एवढा जबरदस्त आघात होता की तो आम्ही सहन कसा केला याचंच आज आम्हाला आश्चर्य वाटते आहे.
रयतेसाठी आम्ही आमच्या चिरंजीवांना मोगली मनसबदार बनविले. आम्ही ठरल्याप्रमाणे गडकोट मुघलांच्या हवाली करेपर्यंत त्यांना मोगलांकडे ओलीस ठेवले. आठ सालाची उमर शंभूराजांची. ते बेडरपणाने मुघल छावणीकडे गेले. मात्र मात्र आमच्या पितृहृदयाला झालेल्या यातना त्या मात्र असह्य होत्या. जणू काही आम्ही आमचा कलेजाच मोगलांच्या स्वाधीन करीत असल्याचा भास झाला होता आम्हाला. मासाहेबांना जेव्हा हे कळलं त्यावेळी त्या आमच्यावर केवढ्या तरी खवळल्या होत्या. संताप अतिरेकाने थरथरत त्या आमच्या समोर उभ्या राहिल्या होत्या. त्यांनी कठोर स्वरात हाक मारली होती, राजे! छी मासाहेब, आम्ही ऐकलं ते खरं का? काय ऐकलं आपण? शंभूराजांना तुम्ही मुघलांचे मनसबदार बनवले आहात? आमची गर्दन झुकली. आज ते मिर्झाराजांकडे ओलीस आहेत ना? जी. शंभूराजांच्या वयाचा विचार केलात तुम्ही? मासाहेब, त्याशिवाय अन्य मार्गच नव्हता आमच्याकडे. राजे, राजे, स्वतःला मुक्त ठेवण्यासाठी तुम्ही शंभूराजांची सोंगटी पुढे केली आहात हे आम्हास ठावे आहे. हो मासाहेब, आम्हाला स्वतःला यात जखडून घ्यायचं नव्हतं. म्हणून आठ साल वयाच्या पोटच्या पोराला तुम्ही वाघाच्या गुहेत धाडलं. मासाहेब, मासाहेब, गैरसमज करून घेऊ नका. मिर्झा राजे नसते तर आम्ही शंभूराजांना. मिर्झा राजांचं निमित्त आम्हाला सांगू नका राजे. स्वधर्म, स्वदेशाभिमान सारं सारं काही विसरून या घराण्यानं मोगलांच्या साठी जे काही केलंय तितकं अन्य कोणत्याच परधर्मीयानं केलं नसेल. स्वतःच्या बहिणी मोगलांना देतात, स्वतःच्या मुलींना मोगलांच्या गळ्यात बांधताना जिथं या लोकांना धर्माची, कर्तव्याची, बिरादारीची याद राहिली नाही तिथं कुणाचं कोण पोर शंभूराजांच्या संरक्षणासाठी मिर्झाराजे बांधील राहतील असं आम्हाला बिलकुल वाटत नाही. राजे, राजे, तुमच्या इतकं राजकारण आम्हाला कळत नसलं तरी सुद्धा मिर्झाराजांच्या पिढ्यान पिढ्यांचा इतिहास आम्हाला ठावा आहे. आणि म्हणूनच म्हणतो आहोत, तुम्ही हा विचार करायला नको होता. निदान शंभूराजांना तरी. मासाहेब, आम्ही जे केलं ते रयतेच्या सुखासाठी केलं. हा सलूखही रयतेच्या रक्षणासाठीच आहे मासाहेब. मासाहेब, असंख्य अनमोल हिरे गमावून आम्ही हा मुलूख गोळा केला, एक एक गडकोट जवळ केला, अमाप द्रव्य खर्च करून त्याची डागडुजी केली. पण पण आज पुत्रवत सांभाळलेल्या या गडकोटांना मोगलांच्या सुपूर्द करताना आम्हाला आम्हाला काहीच का यातना होत नसतील? स्वपुत्र संभाजी राजांना मुघलांच्या सुपूर्द करताना आमचं मन कळवळलं नसेल?
मासाहेब, ही वेळ आहे आम्हाला कोंडीत पकडण्यासाठी आलेली, आमची सत्व परीक्षा पाहणारी. अशा वक्ती आम्ही स्वसुखाचा विचार केला तर तर रयत काय म्हणेल? उलट पोटचं पोर पुढं करून राजांनी देशहित साधलं असं पाहताच रयतही हे असलं दिव्य करायला मागं पुढं पाहणार नाही. मासाहेब, शंभूराजांची चिंता मनातून काढून टाका. मिर्झा राजे धूर्त आहेत, पराक्रमी आहेत, मोगल सत्तेचे सेनापती आहेत, पण पण आम्हीही काही कमी नाही. आज ना उद्या अधिक धूर्त कोण होतं हेच आम्हाला मिर्झा राजांना पटवून द्यायचं आहे. मासाहेब, या क्षणी आम्ही सापळ्यात अडकलो आहोत. दोन मुखवटे चेहऱ्यावर चढवून वावरतो आहोत. एका मुखवट्याद्वारे मोगल सत्तेशी सलूख झाल्याचा आनंद आम्ही प्रदर्शित करीत आहोत, पण पण आमचा दुसरा मुखवटा आमच्यावर आलेल्या या दुर्दैवी प्रसंगाला नामोहरम कसं करायचं याचा विचार करतोय मासाहेब. मासाहेब, आज आमच्या पोटात एक नि ओठात दुसरा आहे. योग्य वेळी पोटातलं बाहेर काढून मिर्झा राजांवर मात करण्याचा आम्ही केव्हाच निर्णय केला आहे आणि आम्हास खात्री आहे आई भवानी आम्हास ती संधी देईल. मासाहेब काहीच बोलल्या नाही. काहीशा रागातच तिथून निघूनही गेल्या होत्या. मिर्झा राजांवर आमचाही रोष होताच. त्यांच्या आज्ञेनुसार आम्ही त्यांच्या भेटीला गेलो असताना आमच्याशी भेटी घेण्याऐवजी स्वतःला राजकारणी समजणाऱ्या या माणसाने सलुखाच्या बोलण्याला सुरुवात होण्याआधीच, तुम्ही सगळे गडकोट स्वाधीन करायला आला असाल तरच पुढे या, अन्यथा परत जा, असं सांगून आमचा अपमान केला होता आणि आम्ही तो गिळला होता. त्यांची अट मंजूर करून निशस्त्र अवस्थेत आम्ही त्यांना भेटलो होतो. त्यांना पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाचले नि एकट्या पुरंदराने त्यांचा मद जिरवलेला आहे हे आमच्या ध्यानी आले. आमच्या प्रत्येक गडकोटाशी अशीच झुंज द्यावी लागली तर आपली काय अवस्था होईल याचा त्यांना अंदाज आला होता आणि तो टाळण्यासाठी सलुखाआधी त्यांनी आमच्याकडे गडकोटांची मागणी केली होती. यावेळेस आम्हाला आमच्यापेक्षा मुरारबाजीचा अधिक अभिमान वाटला होता. आम्ही मनातल्या मनात म्हणालो होतो, मुरारबाजी तुम्ही पडलात हे खोटं आहे, कारण तुमच्या पराक्रमानं निर्माण केलेली दहशत मिर्झा राजांच्या सारख्या मुघल सेनापतीच्या उरात धगधगते आहे. तो घाबरलाय. याचा अर्थ यश तुमचं आहे मुरारबाजी, यश तुमचं आहे.
मिर्झा राजे आमच्याशी धूर्तपणाने वागत होते. सलुखाच्या अटीत त्यांनी आमचे सर्वस्व हिरावून घेतले होते. आम्हाला पुरते जखडून टाकले होते. आम्ही तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत हे आमच्या मनावर बिंबविण्याचा सतत प्रयत्न करीत होते. आणि आम्ही आम्ही आमच्या मुखावर चढवलेल्या मुखवट्याद्वारे त्यांचं वर्चस्व कबूलही करत होतो. मात्र मनोमन मिर्झा राजांना बजावत होतो, मिर्झा राजे, तुम्ही स्वतःला मोठे समजता, पण श्रेष्ठ कनिष्ठतेचा निर्णय काळाने करावयाचा असतो. योग्य वेळी काळ तो नक्की करील. मिर्झा राजांशी वागताना आम्ही अगदी मर्यादेने वागलो होतो. नेहमीच त्यांच्या वयाचा विचार ठेवला होता. त्यांचा पराक्रम, बुद्धिचातुर्य, कुशल राजनीती यांचं नकळत कौतुक केलं होतं. त्यांचं थोरपण मानलं होतं. त्यांच्या समोर नित्य निशस्त्र अवस्थेतच वावरलो होतो. त्यामुळे मिर्झा राजे खुश होते. आपला शिवावर हवा तसा प्रभाव पडलेला आहे असंच त्यांना वाटू लागलं होतं. त्यातच त्यातच आमच्या आज्ञाधारकपणाने त्यांच्या मनात अपार प्रेम निर्माण झालं होतं. एकदा एकांतात असताना आम्ही त्यांचं मन चाचपण्याचाही प्रयत्न केला होता. भोजनोत्तर गप्पा गोष्टींसाठी आम्ही बसलो होतो. मिर्झा राजे, बोला राजे, आलमगीराची साम्राज्यवादाची कल्पना आम्हाला आवडली, कारण एकच साम्राज्य म्हणजे एकसंघ भावना, आणि जिथं एकसंघ भावना तिथं साम्राज्यावर निष्ठा. खरं ना? अगदी बरोबर. मग असे असूनही आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि मोगल हे धर्माने एक असूनही यांच्यातला वैरभाव आम्हाला खटकत होता, आजही खटकतो आहे. त्याचं कारण सत्ता. यातील प्रत्येकाला सत्ता हवी आहे, पण एकाला सत्ता मिळणं कसं शक्य आहे? ते शक्य नाही म्हणूनच तर आलमगीराने आम्हाला दख्खन जिंकण्यासाठी धाडले आहे. मिर्झा राजे, आपण बुजुर्ग माणसं, आपला अनुभवही मोठा, आमच्या परीस यवनाला तुम्ही अधिक जवळून पाहता, त्यामुळे यवन एका निशाणाखाली येईल असं आपल्याला नक्कीच वाटत असणार. राजे, हा तुमचा भ्रम आहे. यवन एक होणंच शक्य नाही. का? कारण परस्परांबद्दलचा मत्सर, द्वेष भावना, स्वार्थ, मतलब स्वतः आलमगीर याचे मिसाल आहे. त्याने तर बंधू, पिता यांचाही विचार केला नाही. आम्ही शब्द दिला होता म्हणूनच आलमगीराची भलावण केली, अन्यथा अन्यथा काय? अन्यथा वेगळंच घडलं असतं. राजे, आज आमच्यापाशी एवढं सैन्य आहे, असंख्य सरदार आहेत, पण या सरदारात एकसंघ भावना बिलकुल नाही. प्रत्येक जण एकमेकाला पाण्यात पाहतो. उदाहरणच द्यायचं झालं तर दिलेरचंच घ्या. दिलेर पठाण आणि आलमगीर पठाणांचा द्वेष्टा. दिलेरला मान सन्मान वैभव प्राप्त झालाय म्हणून तो मोगलांची चाकरी करतो, पण पण प्रसंग पडलाच तर मुघलांविरुद्ध कट कारस्थान करायलाही तो मागे पुढे पाहणार नाही. जे दिलेरचं तेच इतरांचं आहे. विलास हे यवनांचं खरं आकर्षण. मदिरा, मदिराक्षी हे त्यांचं इप्सित. त्यासाठी लागणारं द्रव्य प्राप्त व्हावं म्हणून ही चाकरी. मात्र या चाकरी मागे निष्ठा नाही, प्रेम नाही, कळकळ नाही, आपुलकी नाही. या उलट या उलट आमचं आहे. आम्हाला शब्द मोलाचा आहे, वचन थोर वाटतं आम्हाला. त्यासाठी प्राणार्पण करण्याचीही आमची तयारी असते. <laughs> मिर्झा राजे, आणखीन एक सवाल पुसू? जरूर. आपल्या पराक्रमाने आपण दख्खन जिंकलीत. आदिलशाही, कुतुबशाही एवढंच काय, आमचं हिंदवी स्वराज्य मोडलं. आलमगीर या साम्राज्याचा शहेनशाह बनला तर हे साम्राज्य टिकेल? रयत सुखी होईल? प्रजेला अभय पावेल? <laughs> आम्हाला तरी हे अशक्य वाटतं. मग याचं कारण कळेल आम्हाला? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ असं म्हणतो ना आपण, तीच गत मोगल साम्राज्याची होणार आहे. आपापसातील हेवे दावे, तंटे बखेडे हेच निमित्त होऊन आम्ही महत् प्रयासानं गोळा केलेला अखंड साम्राज्य भंग पावेल. आमच्या मनात एक विचार निमिषमात्रच लख्ख चमकला. वाटलं होतं मिर्झाराजांना म्हणावं, मिर्झाराजे तुम्ही राजपूत ने आम्हीही राजपूत, म्हणजे हिंदूच. आपण एक झालो नि दक्षिणेत आम्ही एकत्र येऊन हिंदूंचं राज्य उभं करण्याचा प्रयत्न केला तर हे राज्य उभं करायचं नाही? आपण या गोष्टीला राजी असाल तर आम्ही सत्ता आपल्या सुपूर्द करून स्वराज्याच्या चाकरीत राहू. पण आम्ही स्वतःला आवरले. गेल्या कित्येक पिढ्या मोगलांचं लांगुल चालन करण्याची सवय लागलेली, सोयरिकेत गुंतलेली मिर्झाराजांच्या सारखी राजपूत घराणी या गोष्टीला राजी होतील याची शक्यताच कमी. या उलट या उलट आपले विचार कानावर पडताच मोगलांवर निष्ठा ठेवून असलेले मिर्झा राजे दुखावले जायचे. आम्ही जुळवून आणलेला हा डाव उधळला जायचा, ही भीती होती आम्हाला. निदान या क्षणी तरी हे नको होतं. आम्ही स्वतःला आवरलं. मात्र मात्र मिर्झाराजांचं आम्हाला एक पटलं. दुर्दैवानं मोगल साम्राज्य उभं राहिलंच तर त्याची तोडमोड हेच लोक करतील. आपापसात झगडा फिसाद करून स्वनाशालाच कारणीभूत होतील. आणि याला दुजोरा दिला दिलेरने. आम्ही मिर्झाराजांच्या सांगण्यावरून दिलेरला भेटण्यासाठी पुरंदरावर गेलो होतो. दिलेर आमच्यावर संतापला होता, कारण आम्ही त्याची प्रतिज्ञा यशस्वी होऊन दिली नव्हती. ऐन वेळी सुलूक करून नि पुरंदरावरचं युद्ध थांबवून आम्ही पुरंदर जिंकण्याचं त्याचं स्वप्न धुळीला मिळवलं होतं. त्याच्या तोंडाचा घास काढून घेतला होता.
आणि याचमुळे तो आमच्यावर आणि मिर्झाराजांवरही संतापला होता आणि त्याचा राग आम्हाला त्याच्या मिठीत जाणवला. त्याने आम्हाला एवढी करकचून गळामिठी मारली की निमिष मात्र आम्हाला अफजल खानाच्या मगर मिठीची आठवण झाली. निदान त्यावेळी आम्ही सशस्त्र तरी होतो, पण या वक्ती मिर्झाराजांवर विसंबून निशस्त्र अवस्थेत दिलेरला भेटलो होतो. याचमुळे आम्ही क्षणभर का होईना हादरलो, पण दुसऱ्याच क्षणी दिलेरची मिठी सुटली ने आम्ही सुटकेचा दीर्घ निश्वास टाकला होता. मिर्झाराजांनी आमच्यावर मात केली होती निसंशय, आमची पुरती कोंडी केली होती. सलुखाची बोलणी करण्यासाठी निघण्याआधी राजगडावरच्या मसनदीवर आमची सगळी मुत्सद्दी मंडळी गोळा झाली होती. मासाहेब सिंहगडावर असल्याने त्यांची अनुपस्थिती आम्हाला जाणवत होती. पुरंदर संकटात आहे याची तुम्हा सगळ्यांनाच कल्पना आहे. आम्ही सुरुवात केली होती आणि पुढे म्हणालो होतो आमच्या मुत्सद्यांना, मुरारबाजी किल्ला भांडत ठेवतील, माघार घेणार नाहीत. मिर्झाराजांना सहजासहजी गड हस्तगत करता येणार नाही. हे जरी खरं असलं तरी दिलेर कडवा आहे, जिद्दीचा आहे, त्याच्या मागे हजारोच सैन्य आहे. अशा अवस्थेत आपण ताणून धरणं म्हणजे मुरारबाजींना संकटात लोटण्यासारखं आहे आणि आम्हाला हे मंजूर नाही. गेलेले गडकोट पुन्हा हस्तगत करता येईल, पण पण मात्र मुरारबाजी आम्हाला परत पावणार नाहीत. राजे, आपला शब्द निशब्द खरा आहे, म्हणूनच आम्ही मिर्झाराजांशी सलूक करण्याचा निर्णय केला आहे. पण त्यांच्या शर्ती कोणत्याही असल्या तरी आम्हाला त्या स्वीकाराव्या लागतील. राजे, आलमगीराचं धोरण साम्राज्य विस्ताराचं आहे, त्यामुळे त्याच्या वतीनं मिर्झा राजे सगळं हिंदवी स्वराज्य मागतील, कदाचित मागतीलही. आपण ते द्याल? द्यायला हवं मुरारबाजींच्या करिता. परंतु पंत, मिर्झा राजे स्वतःला कितीही धूर्त समजत असले, आपण आम्हाला कोंडीत पकडल्याचं मानत असले तरी आम्हीही काही कमी नाही. पुरंदरावर त्यांना किती दिवस खर्च करावे लागलेत, किती हानी पत्करावी लागली आहे याची त्यांना कल्पना आहे. साहजिकच हिंदवी स्वराज्यातील सगळे गडकोट हस्तगत करायचे म्हटले तर आपली पुरी जिंदगी जाईल याची त्यांना कल्पना आली आहे आणि आम्हीही हे ओळखले आहे. आम्ही याचा जरूर फायदा उठवू. याचा अर्थ सलुखाची बात पक्की? हो, त्यासाठी उद्याच निघायचं आहे आपल्याला, तेही निशस्त्र अवस्थेत. आमच्या समवेत आम्ही फक्त सहाच लोक घेणार आहोत.
आम्ही यदाकदाचित कुठे घसरलोच तर ते आम्हाला सावरतील. पंत, तुम्ही तयारी करा. पण निशस्त्र अवस्थेत जाण्यात धोका आहे राजे. मिर्झा राजे नसते तर हा प्रस्ताव आम्ही फेटाळला असता. पण मिर्झा राजांच्या सारखा राजपूत सेनानीने दिलेल्या शब्दावर आमचा विश्वास आहे. एक करा. आज्ञा करावी राजे. आपल्या सर्व गडकोटांवर हेजीब धाडा. किल्लेदारांना आमच्या आज्ञा कळवा. आम्ही परतलो नाही तर आम्ही मयत झाल्याचं समजून मोगलांशी झगडण्याची तयारी ठेवा. सुखासुखी गडकोट मोगलांना मिळू देऊ नका. पंत, हे काम ताबडतोब व्हायला हवं. राजे, आम्ही हेजीब पाठवण्याची व्यवस्था करतो. आणि मसनद उठली. पंतांनी हेजीब पाठवले होते. आम्हीही मिर्झा राजांच्या छावणीकडे प्रयाण केले होते. मिर्झा राजे धूर्त होते म्हणूनच आम्ही सावधगिरीने पावलं टाकत होतो. मागची व्यवस्था आम्ही याचसाठी तर केली होती. आम्ही छावणीत पोहोचलो आणि आम्हाला पाहण्यास दुतर्फा यवन सैन्याने जी गर्दी केली होती ती पाहून आम्हाला आश्चर्याबरोबरच स्वतःच्या हिंदवी स्वराज्याचा अभिमान वाटला होता. आम्ही पालखीतून पुढे सरकत होतो आणि दुतर्फा पसरलेल्या गर्दीतून आमच्या कानावर शब्द येत होते. हाँ हाँ, वही वही शिवा है जिसने अफजल खान जैसे पराक्रमी वीर को मारा था. शाहिस्ता की उंगलियां इसी ने तोड़ी थी. वह तंत्र मंत्र जानता है. सुना है इसे कोई देवता प्रसन्न है. इसी कारणवश तो बादशाह सलामत मथुरा तक आके पीछे मुड़े थे. इसका दिल भी बड़ा है. बिना शस्त्र लिए दुश्मनों के यहां आना कोई मामूली बात नहीं. ओए, उसकी सूरत देखी तुमने? कोई फरिश्ते जैसी लगती है. वह किसी से नहीं डरता, इसका यही तो कारण है. <laughs> एक की दोन असंख्य शब्द आमच्या कानावर येत होते आणि आम्हाला हे शब्द उच्चारणाऱ्यांची कीव करावीशी वाटत होती. आम्ही मनातल्या मनात हसत होतो ते यासाठी. कळत नकळत आम्ही निशस्त्र येऊन मुघल सैनिकांचीही मने जिंकली होती. त्यांच्या मनात आमच्याबद्दल धास्ती निर्माण केली होती. आमच्याबद्दलचा दबदबा वाढविला होता. मात्र मात्र ज्यांच्या संरक्षणासाठी आम्ही हा सलुखाचा बनाव घडवून आणला होता त्या मुरारबाजीला मात्र आम्ही वाचवू शकलो नव्हतो. अखेर अखेर मुरारबाजी धारातीर्थी पडले होते. दिलेरने विश्वासघाताने त्यांचा वध करून आमच्या काळजात कट्ट्यार खुपसली होती. दिलेरच्या भेटीच्या प्रसंगी दिलेर आम्हाला म्हणाला होता, राजा साहब, आपने एक सुरमा शिपाई खो दिया है.
<laughs> ही आपलीच मेहरबानी खानसाहेब. नाही नाही, आम्ही त्यांना मौका दिला होता. <laughs> कसला? जर ते आमच्या चाकरीत येत असतील तर आम्ही त्यांना सन्मानाने आमच्यात सामावून घेणार होतो. पण तुम्हाला जो सन्मान वाटत होता तो हिंदवी स्वराज्याशी नमकहरामी होती हे मुरारबाजी जाणून होते. खानसाहेब, आमच्या माणसापाशी चांगली शस्त्र नसतीलही, पण त्यांची सुराज्यावरील निष्ठा बावन्न कशी सोन्यासारखी तेजपुंज आहे. हे तेज कुणालाही हिरावून घेता यायचं नाही. आमच्या या वक्तव्याने दिलेरचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. आणि पुढे.